छोले भटुरे का कुलचे?
Sitaram.
छोले भटुरे का कुलचे?
छोले कुलचे.
हो, इंडिया गेट. अरे वा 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 वा, भारी आहेत. महाराष्ट्र सदन. काय महाराष्ट्र पब्लिक. हा, हे चुरचूर नान. Where you want to be, life knows how to take you there. Yes, खरी ही गोष्ट. आणि बस हेच मोटिवेशन घेऊन आज निघालोय दिल्ली एक्सप्लोअर करायला. तर आता आपण निघालोय सीतारामचे छोले भटुरे खायला. आणि आज बाईक बघा काय खराब झाली आहे. आजचा आहे आपला दिवस सतरावा. चला गाजवूया आजचा पण दिवस. पहिले आपल्याला पेट्रोल भरायचं आहे, कारण काल सगळ्यांनी फ्युल अप केलं होतं, मी एकटाच राहिलो होतो. Thank you. शेजारीच पेट्रोल पंप आहे मस्तपैकी. शेजारीच पेट्रोल पंप आहे, पेट्रोल भरून घेऊया. Ninety four point seventy six. पकडना पडेगा उसको, डंडी है उसमें. ओके, बारा पॉईंट ऐंशी. मी पेट्रोल भरायला काय गेलो, सगळे रायडर गायब. खालून जायचं वाटतं. ओके यार, इन्फ्रास्ट्रक्चर तर खूपच भारी आहे दिल्लीचं. जाऊ द्या, आधी मला लय भूक लागलेली आहे, इतकी खतरनाक अशी भूक लागली आहे. आधी पोटात गेलं पाहिजे दोन घास, त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी. जनपथ, हो इंडिया गेट. अरे वा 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 वा, नकळत इंडिया गेट जवळ पोचलो. ये ही बघा दिल्ली तुमच्या समोर. कुठे इंडिया गेट तर कुठे राजभवन. आणि हे दिल्लीचे यार सहा सहा लेन, फोर फोर, एक दोन तीन चार पाच सहा लेन. वा अरे भाई, कुठं चालला? कस्तुरबा गांधी मार्ग. भारताच्या राजधानीत सुद्धा बाईक घेऊन येईल आणि बाईक घेऊन फिरेल असं वाटलं नव्हतं यार. इथले स्ट्रक्चर तर खूप भारी आहेत. महाराष्ट्र सदन. काय महाराष्ट्र पब्लिक.
लाल किल्ला एक बघायचा आहे, लाल किल्ला नाही पाहिला. दिल्लीमध्ये आलोय तर लाल किल्ला पण बघूनच जाऊया, आहे की नाही? चला थांबा. एक गोष्ट मी इथं ऑब्झर्व केली, इथे प्रत्येक चौकामध्ये ना सिग्नल आहेत, भरपूर सिग्नल आहेत आणि बऱ्यापैकी लोक सिग्नल पाळतात. आहे सगळे मोठे मोठे ऑफिसेस वगैरे आहेत यार. दिल्ली यार खरंच भारी वाटते फिरताना. कुठल्या वळणावरती कुठलं नवीन सदन किंवा कुठलं नवीन भवन बघायला भेटेल ना सांगता येत नाही. कारण फर्स्ट टाइम दिल्लीमध्ये बाईक घेऊन आलोय. भारावून गेल्यासारखं होतं ना एखाद्याला, की गावातला माणूस शहरात येतो, तसं भारावून जा गेल्यासारखं झालं. बाई चलो, रस्ते तर लय अवघड आहेत समजायला, काहीच कळत नाही कुठला टर्न घ्यायचा, काय करायचं. लेनची शिस्त सुद्धा इथं, पण लोक एवढी काय पाळत नाहीत. इथं कुठेतरी घातलंय गल्ली बोळात आपल्याला मॅपने. आता हे असं नको व्हायला, रस्ता चुकून आधीच हौस आणि त्यात पडला पाऊस. बापरे, हे बघा इथं गाद्या बनतायत वाटतं. कुठं आलो? दिल्ली, दिल वालों की दिल्ली. गर्मी से परेशान. हाय ग, घामाने बेहाल. कुठे सीताराम? ते समोर दिसलं सीताराम. गाड्या कुठं लावणार? अरे गाड्या किधर लगाय? ए कुठं आलो गर्दीत? सही आहे. बापरे काय गरम होतंय खतरनाक. कुठं बसले? चालू पण झाले तर. काय रे भाई, चालू पण झाले तुम्ही तर. माझ्यासाठी घेतलं? अरे वा, thank you.
भाऊ येताना लस्सी आण ना इकडं. लस्सी घेऊन जा.
लस्सी नाही, पहिलं खाऊ द्या.
अरे सोबत खायचंय.
खाऊ, आता झालंय, खाऊ द्या. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे सत्तर, एकोणीसशे सत्तर ते एकोणीसशे नव्वद पूर्ण जर्नी दाखवली त्यांनी. आणि हे त्यांची स्पेशालिटी छोले भटुरे का कुलचे?
Sitaram
छोले भटुरे का कुलचे?
छोले कुलचे.
अच्छा, मस्त आहे. बघूया टेस्ट करून. आतमध्ये काहीतरी आहे बरं का. जमतंय का?
एक नंबर.
तर इथे आलो होतो आपण सीताराम दिवानचंद पहाडगंज. एकोणीसशे पन्नास पासून आहेत ते. आता इथं ऊन भरपूर आहे म्हणून मी एवढं सगळं घातलंय. तर यस, हे फेमस छोले कुलचे होते. छोले भटुरे होते का छोले छोले भटुरे होते.
भटुरे? भटुरे
खाल्ले पण माहीत नाही यार, भटुरे खाल्ले का कुलचे खाल्ले. आणि तेच खायला आलो होतो, मस्त होते यार. आता नान खायला जायचं ना,
चुरचुरा काहीतरी,
चुरचुरा नान काहीतरी आहे, बघूयात काय आहे. आपला अक्षय भाऊ घेऊन जातोय, कारण की तो इथे जॉबला होता दोन वर्ष. तुझा अँटीना वरती कर. आ छोले भटुरे खाऊन झाले. छोले कुलचे होते का भटुरे होते यार, अजून कन्फ्यूज आहे मी. <laughs> जाऊ दे, जे काय खाल्लं ते भारी होतं. पण आता खायचं आहे आपल्याला चुरचूर नान. भाई दिल्लीचं स्ट्रीट फूड ट्राय करतोय आपण आज. एवढं खतरनाक ऊन आहे ना बाहेर, इतकं गरम होतंय खतरनाक. आणि ही लस्सी मागवली त्या उन्हाला घालवण्यासाठी. आणि इथे बघा चुर हा आहे चुरचूर नान. खाऊया, बघूयात कसं आहे. मी एक घास खाल्ला फक्त चुरचूर नानचा. एवढं फेमस आहे म्हणतात ते, पण मला अजिबात खावंसं वाटलं नाही. मी फक्त लस्सी पिली आणि निघालोय. थर्टी एट डिग्री सेल्सिअस आहे, पण पन्नास डिग्री सेल्सिअस असल्यासारखं फील होतं यार. इतका घाम, इतकं गरम. वायझर बंद करून बोलायचं म्हटलं ना की असा दम लागतो, इतकं गरम आहे माझी का. हो अरे हो भाई, कमला मार्केट. हॉस्टेलवर जाऊन झोपणार आहे आणि रात्री मस्तपैकी आपल्याला सायबर सिटी फिरायला जायचं आहे. आणि आज रात्रीच निघायचा प्लॅन चालू आहे, म्हणजे पहाटे पहाटे, उद्या पहाटे पहाटे आपल्याला तीन चार वाजता निघायचा प्लॅन चालू आहे पुण्याच्या दिशेने. आता ते सगळं कळेलच तुम्हाला येत्या ब्लॉगमध्ये.
National Gallery of Modern Art. यार इथे ना सगळे आपले भारतातले जे काही सदनं आहेत, सगळे भवन वगैरे, भारतीय दूरसंचार निगम, दूरदर्शन, सगळं सगळे सगळे ऑफिसेस आहेत यार. सगळं पाहायला भेटलं मला एका चक्करमध्ये. ही लडाखची ट्रिप म्हणजे माझ्यासाठी खूप मेमोरेबल असणार आहे. अख्खा भारत पाहिल्यासारखं मी फक्त साऊथ राहिले, बाकी वरची साईड पूर्ण एक्सप्लोअर करून झाली असं वाटतंय मला. आणि आम्ही ज्या एरियात राहतोय ना, खरंच खूप मस्त एरिया आहे यार दिल्लीचा. फक्त यार इथे गरम जास्त होते, आता ते वातावरणाचं काय करू शकत नाही आपण. जिथून देश चालवला जातो ना, आज तिथे येऊन पोहोचलोय. तर यस, हे माझ्यासमोर आहे राष्ट्रपती भवन आणि इथे आहे आपली पार्लमेंट. तर बाईक नाही आणली, रिक्षाने आलोय. आणि यार काय सुंदर एरिया आहे हा सगळा, खूपच सुंदर आहे. जास्त अलाउड नाही आहे पुढं जाणं, पण बघूयात किती पुढं जायला भेटते आणि मस्तपैकी फोटो वगैरे काढूया आणि जवळून बघूया यार. ह्या सगळ्या गोष्टींशी खूप कनेक्टेड आहे, म्हणजे राजकारण वगैरे ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात मला. आज आलोय आणि आज बघतोय, तुम्हाला पण दाखवतो. आणि येस, हाच तो रोड जिथे पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जिथे सव्वीस जानेवारीला परेड होत असते. आणि हे माझ्यासमोर बघा राष्ट्रपती भवन आणि ही नवीन we parliament आणि ती जुनी पार्लमेंट. जाऊया जवळ जाऊया आणि बघूयात. हे जुनं पार्लमेंट आणि याच्यासमोर नवीन पार्लमेंट आहे, पण इथं झाड आहे यार. बघूया पुढं जाऊन, पुढं मला वाटतं अडवतील. चालेल, स-, सगळे लाईट्स ऑन झालेत, इतकं छान दिसतंय ना, खरंच खूप भारी वाटतंय. आणि नेमकं मी कॅमेरेच नाही, कॅमेरा आणला नाहीये, मोबाईलने शूट करतोय. भारी वाटतंय यार, खूप भारी दिसतंय.
भरपूर चालत आलो का तर मला पार्लमेंट बघायचं होतं, पण यार ही वॉल एवढी मोठी आहे आणि याच्या पुढे तुम्हाला जायला परमिशन नाही आहे. रेल भवन आहे इथे आणि इथे बघा एक त्यांनी आपला हे बघा, हे समोर दिसतंय का तुम्हाला, हे आपली वंदे भारत जी ट्रेन आहे ना त्याचं इंजिन त्यांनी तिथे ठेवलंय. समोरनं पण दाखवतो मी तुम्हाला. ठीक आहे, चला आता जाऊया इंडिया गेटला. बस इथूनच आपल्याला फक्त पार्लमेंट बघता येते. अशी काहीशी पूर्ण बॅरिकेड्स लावलेत त्यांनी आणि इतक्या मोठ्या मोठ्या वॉल्स आहेत ना की इझिली कोणी चढू पण शकणार नाही. खरंच यार खूप सिक्युरिटी जबरदस्त आहे इथे. हे सगळं बघून आहे ना आपल्या देशाची ताकद काय आहे ना याची जाणीव होते. आणि फायनली इंडिया गेटच्या समोर येऊन पोहोचलोय. तर जास्त पुढं नाही चाललोय, इथनंच दाखवतोय. आणि हे समोर आपल्याला पाहायला भेटतंय ते राष्ट्रपती भवन. तर ठीक आहे यार, याच्यापेक्षा चांगलं ठिकाण आपल्याला व्हिडिओ एंड करण्यासाठी भेटणार तर नाही आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर Like करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि शेअरसुद्धा नक्की करा. पुन्हा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त राहा, मस्त फिरा.